शब्द जाऊ दे, अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. मोती बनून सरसर येती वर्षामधल्या सरी तुम्ही. माल ओवटी निसटून जाती बावरते जरी परी कुणी. या मोत्यांचा संचय कर तू, प्रश्न तुझ्या रे जीवनाचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. आभाळातील या मोत्याने मातीमधले पिकतील मोती. निसर्गाने मोल तयाचे तुम्ही माणसे कामसपोटी. या या संचय कर तू तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. कसा सवेसा वेडा झाला स्वतः होऊन थकण्याचा. दृष्टिकोन बदल आता रे निसर्गाने हा बघण्याचा. तानेसाठी सांग रेखा घोट तुला रे सोन्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा, थेंब आज हा पाण्याचा.